तर नमस्कार मंडळी, तर आज माझी बायको काय बनवणार आहे?
बांगडा फ्राय.
तर माझी बायको आज बांगडा फ्राय बनवणार आहे. तर बघूया तिची रेसिपी कशी आहे काय. ती खूप बोलते ना की मी खूप छान बनवते, तर आज बघू ना कशी बनवते.
नक्की बघा, एकदम सिम्पल ट्रिक मध्ये बनवते मस्त.
तर आणि छान नाही झाले ना तर बघू मग तिच्याकडे. तिचे जरा जास्त बोलत राहते, मी खूप भारी बनवत राहते. तर आता बघूया, चला तुम्हाला दाखवतो कशी फ्राय बनवते काय. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला का नाही ते पण कमेंट करून सांगा.
चला आता व्हिडिओकडे या इकडे.
हे काय रवा?
रवा, बारीक रवा.
कशासाठी आहे?
हा आपण फ्रायसाठी घेतो, जे करून क्रिस्पी वाटायला पाहिजे ना आपल्याला फिश कशी तुम्हाला क्रिस्पी लागते तशी.
अच्छा, हां हां. रवा टाकल्यानंतर
थोडीशी लाल मिरची पावडर चटपट लागण्यासाठी,
हां, अजून
थोडंसं MD मसाला
MD असतो का फिश फ्राय मध्ये?
जर आपल्याला लागत असेल तर, कारण की आपल्याला आवडते MD जास्तीत जास्त खायला.
अच्छा
हे थोडंसं कांदा मसाला, कोणी त्याला प्रवीण मसाला म्हणतात.
अच्छा, हो चालेल.
आणि थोडंसं त्यामध्ये चवीसाठी मीठ.
मीठ
मिठाशिवाय गरजेनुसार जशी आपली फ्रीजला किती लागतंय काय.
गरजेनुसार का?
आपण आता हे रवा मिक्स करून घेऊ.
मिक्स करते का?
हां,
अच्छा, रवा मिक्स झाला तर
मिक्स झाल्यावर काही नाही करायचं आता जास्त. आपण आता बांगडा धुवून घेतलेला आहे ना आधी, तर आपण तेल गरम करून घेऊया आता कढईमध्ये.
हां तेल टाक ना मग तू. आता तेल गरम झालं का?
झालं आता थोडंसं तेल गरम.
आता काय करणार आहे?
आता हे आपण रव्यामध्ये डीप करूया ना सगळं छानपैकी.
अच्छा
रवा चांगला लावून घ्यायचा आतून बाहेरून सगळीकडून, जे करून क्रिस्पी होते ना.
अच्छा, तर आता फिश त्याच्यामध्ये टाकून हे करते का? पूर्ण फिश त्याच्यामध्ये डीप करून घेते. प्रिशू, मम्मीला स्वयंपाक करू दे ना. मम्मा करू दे ना स्वयंपाक. मम्मीची पिगी एक, मम्मीची पिगी.
तिला बरं नाही हो.
वा, तर पूर्ण डीप तोपर्यंत असे 3 टाकून दे ना, का पूर्ण एकच टाकणार आहे?
नाही नाही, तीन तीन, जसं जसं आपली कढाई जेवढ्या आकाराची, जसे जसे आपल्या आकाराने टाकायचं, असं काही नाही किती पण टाका, पण जागा असली पाहिजे ना फिरवायला, जे करून क्रिस्पी होईल, आहे की नाही?
अच्छा, 3 टाक. हो बरोबर. वा, मस्त तेल गरम झालंय. आता याला किती वेळ लागतो बनायला?
याला जास्तीत जास्त म्हणलं 2 ते 3 मिनिटं.
2-3 मिनिटं लागतात. क्रिस्पी होईल का मस्त?
एकदम क्रिस्पी, मस्त कडक.
बापरे बाप, डायरेक्ट. मी खरं सांगतो, बांगडा ना असं खूप दिवसांनी खातोय. तू किती दिवस झाला बांगडा नाही खाल्ला?
मम्मीकडे जाऊन येऊन किती दिवस झाले?
वा, वर्ष झालं. म्हणजे आपण दोघांनी सेमच खाल्ला नाही.
हा.
आपण पण तिकडेच खाल्ला होता ना.
इकडे आल्यावर आपण कसं रहू इकडं तिकडं दुसरेच मासे खात राहतो आपण.
नाशिकमध्ये बांगडा नाही भेटत ना जास्त.
नाशिकमध्ये बांगड्या भेटतच नाही जास्तीत जास्त.
हा, चला आज आपण एन्जॉय करू ना, मस्त खाऊ. छान बनव फक्त.
खूप दिवसानंतर भेटायला पण.
तुला काय झालंय? तू बांगड्याची वाट बघतोय का?
कधी भेटतंय असं ते त्याला झालंय, कधी मामी बनवते आणि कधी खातोय मी.
<laughs> प्रिशू, मम्मीला करू दे ना का? नाही,
ती केवढ्या लवकर बघते पहा ना, तिला असं माहिती की हा कॅमेरामध्ये बोलतोय आपण.
<laughs> तिला पण आवड आहे ना आपल्यासारखी.
2 वर्षाच्या लेकराला एवढी कसली आवड कॅमेरामध्ये बोलायची.
आपलं बघून करते ना ती. पिल्लू इकडे बघ.
हा ना.
वास तर मस्त यायला लागला यार.
अजून काय नाही, अजून वास सुटून लयच वास सुटतंय पण बांगड्याचा. जास्त क्रिस्पी झालं ना अजून.
वाव.
चिटकत नाही काय नाही खाली, फक्त त्याला छान तेल चांगलं गरम झालं ना ते खाली चिटकणारही नाही. आणि काही लोकांचं काय होतंय, चिटकून जातंय.
आणि तेल जास्त टाकायला पाहिजे का त्याच्यामध्ये?
तेल आपल्या आकाराने टाका, जास्तच टाकायला लागणार, असं नाही की कमी तेलामध्ये आपण खिचडी बनवल्यासारखं होईल मग ते.
त्याच्यासाठी जास्त तेल टाकायला.
आणि चांगलं गरम झालं ना चिटकणारही नाही खाली थोडं पण ते.
बरोबर. आता चिटकत नाहीये ना, हलवते ना तू.
चिटकत नाही. हे पहा, पूर्ण आपण कसं हलवून घेऊ शकतो. हे पहा.
चांगला क्रिस्पी झाला असते का?
मस्त एकदम.
बांगड्यामध्ये काटे नसतं का ग?
काटे असतात त्याला, पण आपण चांगलं क्रिस्पी केलं ना ते काटे मजेशीर खायला आवडतं.
मग हा का, घुसत नाही ना काटे?
नाही नाही, पण चांगलं त्याला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं त्याला.
अच्छा.
असं नाही गडबड गडबड भाजलं आणि खाल्लं, काटे अडकून घेतलं. <laughs>
<laughs> त्याच्यामुळे मला काट्याची भीती वाटते, म्हणून मी जास्त मच्छी खात नाही रे बाबा.
हा.
तुझ्यासाठी घेतली होती, आता तू बोल.
पण तुम्ही माझ्यासोबत खाता येईन बनवून देते, कधी असं झालंय का?
नाही,
मग
किती टाइम लागतो बाबा?
खूप टाइम लागतो याला.
पप्पी, मम्मीची पप्पी घे. वा वा वा.
ना आरडायचं नाही तसं.
मम्मा, तुला व्हिडिओ काढायला आवडतो? व्हिडिओ आवडतो तुला?
छान छान आहे म्हणा व्हिडिओ, छान छान. कसं मम्मा व्हिडिओ? इकडे पाय, छान आहे, छान आहे का?
बघू शकता मित्रांनो, मच्छी तिथं बनते आणि इथं सगळ्यांच्या पोटात आग लागली. इथं गोलू पण वाट बघतोय बघा. तुला आवडती मच्छी?
प्रिशा तर मधीवरच वाट बघते.
लय आवडती?
हो.
कशी आवडते तुला? कोणची माशी आवडते तुला सगळ्यात जास्त?
सगळ्यात जास्त कातला.
कतला आवडती का?
ह.
तुमच्या तिथं तर नदी आहे ना, तलाव, धरायला जातो का तू?
हा. ह.
आपण धरायला जावा गेला की.
हाव.
बर. बो बो
ही तर डायरेक्ट इथंच थांबली कमरावर येऊन, कधी होते म्हणून.
मम्मा स्वयंपाक करू देत नाही तू लवकर लवकर, आम्हाला भूक लागून जाते.
झालं म्हणा पप्पा, झालं, मी खायला बसते म्हणा, मग करून खा म्हणा तुम्ही. हो
बॉ, तुला पण आवडले? बॉ करायला लागली.
बाप, तिला लय आवडती माशी.
मम्मा, तू मच्छी खाशील का? पीस खाशील?
खाईल म्हणा पप्पा.
तू खाशील का?
हा म्हण,
हे बघ, ती वाट बघतीये, दी म्हणून दे.
काढ म्हणते ती.
झालं नाही ना आता पहिले ते.
आता ना मी काढते ना, सोबत काढू आपण. हे बघ,
बापरे, किती क्रिस्पी झाले ते डायरेक्ट.
हे बघ.
ते नाही काय चिकन भेटतं पाय KFC का काहीतरी नावाचं यार.
हा हा,
सेम टू सेम तसं दिसतंय यार. बघू.
एकदम क्रिस्पी येते, वाजून बघितलं तरी चालेल.
हा ना, टेस्ट करून बघायची का आता?
हा, तुम्ही घ्या टेस्ट करायला.
हा, तू टेस्ट करून सांग ना पहिलं.
नाही, तुम्ही काय म्हणले कशी बनवते, मी बनवलंय, तुम्ही टेस्ट करा आता.
बरं, मी टेस्ट करून पाहतो.
तुम्ही म्हणले होते ना कशी बनवते काय नाही.
मी बघू का टेस्ट करून?
हा हा,
पहिले इथे घे. तर चला, आपण प्रिशाच्या मम्मीने हे बघू शकता अशी फिश बनवलेली आहे. आता ट्राय करून बघू आपण कशी लागते काय. बापरे, किती गरम आहे.
गरम गरम काढलंय ना आताच,
हे बघू शकता, काटे तर भरपूर आहेत बाबा, मला लई भीती वाटते याची.
बघून खा.
मस्त झाली ना,
छान आहे.
एक नंबर आहे.
कशी बनवते मग?
माझ्याकडून तुला 10 पैकी 8.
बापरे,
तू हे नाही आहे ना, काय बोलतात त्याला, शेफ नाही आहे ना तू, नाही तर 10 पैकी 10 भेटले असते.
शेफ. हम्म.
प्रिशाला पण खायची आहे ना? तुला पण खायची मम्मा? घे, हे बाय, टेस्ट कर. कशी आहे? छान आहे. वा वा वा.